Fundamental analysis सिरीजच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की या व्हिडिओमध्ये आपण कंपनीचा annual report जो आहे तो कसा वाचायचा हे शिकणार आहोत. annual report तुम्हाला जर वाचता येत असेल तर तुमचा फंडामेंटल अनालिसिसचा बेस पक्का आहे असं म्हणता येईल. अतिशय सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला गोष्टी समजावून सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, नाहीतर या सिरीजमधले पुढचे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्याकडनं मिस होतील. चला तर मग दुसऱ्या एपिसोडला सुरुवात करूया. annual report हे एक असं डॉक्युमेंट आहे जे मार्केटमध्ये लिस्टेड असणाऱ्या प्रत्येक कंपनीला सादर करायला लागतं. प्रत्येक आर्थिक वर्ष संपल्यानंतर कंपनीला annual report पब्लिश करायला लागतो. या रिपोर्टमध्ये मागच्या बारा महिन्यातल्या कंपनीच्या सगळ्या ऑपरेशन्स आणि फायनान्शियल परफॉर्मन्सच्या डिटेल्स दिलेल्या असतात. annual report हा स्वतः कंपनी सादर करत असते, त्यामुळे त्यात जी काही माहिती असेल ती ऑफिशियल असते आणि कंपनीकडनं डिक्लेअर केलेली असते. त्यामुळे एखाद्या कंपनीबद्दल माहिती मिळवण्यासाठी हा सर्वोत्तम असा सोर्स मानला जातो. हे रिपोर्ट कार्ड कंपनी आपल्या सध्याच्या तसेच भविष्यात येऊ शकणाऱ्या शेअर होल्डर्सला आपली प्रगती दाखवण्यासाठी सादर करत असते. कंपनीचा आपल्या बिझनेसबद्दल काय दृष्टिकोन आहे, इंडस्ट्रीबद्दल कसा आउटलुक आहे, financial statements आणि मॅनेजमेंटचं अनालिसिस अशा वेगवेगळ्या गोष्टींचा अॅन्युअल रिपोर्टमध्ये समावेश केलेला असतो. त्यामुळं तुम्ही जर एखाद्या कंपनीचे शेअर्स लॉंग टर्मसाठी घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला annual report वाचता येणं खूप गरजेचं आहे. अनेकांना लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची असते, परंतु बहुतेक लोक annual report वाचायचं टाळतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हा रिपोर्ट जो असतो तो तीनशे ते चारशे पानांचा असतो. त्यामध्ये अनेक कॉम्प्लेक्स टर्मिनॉलॉजी असतात, तसेच कंपनीचे भरपूर मार्केटिंग सुद्धा केलेलं असतं. या सगळ्या फापट पसाऱ्यामध्ये जो महत्त्वाचा डेटा असतो तो नक्की सापडायचा कुठं हे आपल्याला प्रश्न पडतो. त्यामुळं annual report वाचण्याचे कष्ट फार थोडे लोक घेतात. तुम्हाला जर annual report बोरिंग वाटत असतील तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा गैरसमज नक्की दूर होईल. annual report आपल्याला पूर्ण वाचायचा नसतो, यातला बराचसा भाग हे कंपनीचे मार्केटिंग असते. त्यामुळं आपण काही मोजके आणि फॅक्च्युअल टॉपिक जे आहेत तेच फक्त वाचायचे असतात आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आता एक डेमो पाहणार आहोत ज्यामध्ये दीपक नायट्राइट या कंपनीचा annual report आपण पाहणार आहोत. दीपक नायट्राइट ही एक केमिकल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. कंपनीचा annual report तिच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध आहे. तो एन एस सी आणि बी एस सीच्या वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध असतो किंवा स्क्रीनर सारख्या थर्ड पार्टी वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध असतो. हा या कंपनीचा फायनान्शियल इयर दोन हजार तेवीसचा रिपोर्ट आहे. तसेच कंपनीचा बावन्नावा annual report आहे. रिपोर्टचं जर कंटेंट पेज पाहिलं तर ते अतिशय कामाचं असतं, कारण आपल्याला ते टॉपिक पाहायचे आहेत ज्याचे पेज नंबर इथे दिलेले आहे. कंटेंटच्या खाली कंपनीच्या फायनान्शियल आणि ऑपरेशनल हायलाइट्स दिलेले आहेत. लक्षात ठेवा, प्रत्येक कंपनीचा annual report सारखा अजिबात नसतो. कंपनी कोणत्या सेक्टरमध्ये आहे, कंपनीच्या गरजा काय आहेत, त्यानुसार प्रत्येक कंपनीचा annual report जो आहे तो वेगवेगळा असू शकतो. परंतु प्रत्येक अॅन्युअल रिपोर्टमध्ये काही सेक्शन्स हे कॉमन असतात. पहिला आणि महत्त्वाचा सेक्शन आपल्याला पाहायचा आहे तो म्हणजे message from the chairman and managing director. Page number चौदा वर हा मेसेज आहे. त्यानंतर लगेच आणखी एक मेसेज आहे, executive director and C E O's message. हे मेसेजेस म्हणजे कंपनीच्या टॉपच्या लोकांची ऑफिशियल स्टेटमेंट्स आहेत. काही रिपोर्ट्समध्ये याला मॅनेजमेंट स्टेटमेंट असं सुद्धा म्हटलं जातं. ही स्टेटमेंट्स आपल्याला लक्ष देऊन वाचावी लागतात, कारण यामधून कंपनीच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांचा आपल्या बिझनेसबद्दल काय दृष्टिकोन आहे हे लक्षात येतं. एक गुंतवणूकदार म्हणून पाच ते दहा पानांचा हा पूर्ण सेक्शन आपल्याला वाचायचाच आहे. कंपनीची मॅनेजमेंट रिअलिस्टिक असणं गरजेचं आहे. समजा एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीचा सेल्स ग्रोथ जो आहे तो मागील पाच वर्षामध्ये दहा टक्के राहिलेला आहे आणि कंपनीचे चेअरमन ती ग्रोथ पुढच्या पाच वर्षामध्ये पंचवीस टक्क्यावर नेणार असल्याचं सांगतायत, तर ही गोष्ट रिअलिस्टिक नाही. याचा अर्थ कंपनीच्या टॉप मॅनेजमेंटला कंपनीची ग्राउंड रियालिटी कदाचित माहीत नाही असा होतो. त्यामुळं अशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्याचं तुम्ही टाळू शकता. हा रिपोर्ट आपण पाहिला तर या सेक्शनमध्ये इंडस्ट्रीचा ओव्हरव्ह्यू सुद्धा दिलेला आहे. तसेच कंपनीचा नेक्स्ट फेज कसा असेल त्याबद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे. सीईओच्या मेसेजमध्ये फायनान्शियल परफॉर्मन्सचा ओव्हरव्ह्यू त्यांनी इथे दिलेला आहे. तसेच कंपनीचा फ्युचर आउटलुक कसा असेल हे सुद्धा इथे सांगितलेलं आहे. यानंतर परफॉर्मन्स स्नॅपशॉट हा सेक्शन आहे. यामध्ये महत्वाचे फायनान्शियल इंडिकेटर्स आहेत. Profit and loss indicators, revenue, EBITDA, profit after tax, earnings per share, dividend per share याचा समावेश आहे. या मेट्रिक्सचा मागील पाच वर्षामध्ये ट्रेंड कसा राहिलाय ते सुद्धा इथे थोडक्यात दाखवलेलं आहे. पुढच्या पेजवर तुम्ही गेलात तर balance sheet इंडिकेटर देखील आहे. पेज नंबर चौपन्न वर harnessing opportunities in Indian chemical industry असा वेगळा एक सेक्शन आहे. यामध्ये केमिकल इंडस्ट्रीला भविष्यामध्ये भारतामध्ये किती संधी आहेत याबद्दल माहिती दिलेली आहे. Structural shift from China, favourable government policies, large potential import substitution हे काही महत्वाचे मुद्दे यामध्ये आहेत. या मुद्द्यांवरच कंपनीची ग्रोथ अवलंबून असणार आहे. Human resources report, R and D report, technology report हे सुद्धा काही महत्वाचे सेक्शन असतात जे annual report मध्ये वाचले पाहिजे. या रिपोर्टमध्ये पेज नंबर अठ्याहत्तर वर ह्युमन कॅपिटल हा एक महत्वाचा सेक्शन आहे, ज्या सेक्शनमध्ये कंपनीतील एकूण वर्कफोर्स किती आहे, त्यांना ट्रेनिंग कसं दिलं जातं हे सांगितलं जातं. कंपनीमध्ये कोणती नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, रिसर्च अँड डेव्हलपमेंटचं काम कसं सुरू आहे याबद्दलची माहिती सुद्धा या सेक्शनमध्ये तुम्हाला मिळते. कंपनी जर रिसर्चवर खर्च करत नसेल तर कॉम्पिटिशनमध्ये कंपनी मागे पडण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं टेक्नॉलॉजी आणि आर अँड डीच्या बाबतीमध्ये कंपनी कोणत्या स्टेजला आहे हे पाहणं गरजेचं ठरतं. annual report मधला पुढचा महत्वाचा सेक्शन आहे मॅनेजमेंट डिस्कशन अँड अनालिसिस. हा सेक्शन गुंतवणूकदारांच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या क्वालिटेटिव्ह फॅक्टर्सची चर्चा केली होती ते आपल्याला इथे लक्षात येतात. इकॉनॉमीमध्ये काय ट्रेंड सुरू आहेत याची सविस्तर माहिती या सेक्शनमध्ये तुम्हाला मिळते. देशातील आर्थिक परिस्थिती कशी आहे, जागतिक अर्थविश्वामध्ये काय ट्रेंड सुरू आहे, कंपनी ज्या इंडस्ट्रीमध्ये काम करते त्या इंडस्ट्रीमध्ये सध्या काय ट्रेंड सुरू आहेत हे सगळं आपल्याला सेक्शनमध्ये लक्षात येतं. या सेक्शनमध्ये काय काय आहे हे तुम्हाला स्क्रीनवर लगेच दिसत असेल. India is expected to become eight fifty to thousand billion U S D chemical market by twenty forty, taking ten to twelve percent share of the global chemical market. म्हणजे दोन हजार चाळीस पर्यंत जगभरातील केमिकल मार्केटमध्ये दहा ते बारा टक्के हिस्सा भारताचा असणार आहे असं इथे म्हणतायत. असे काही अंदाज या रिपोर्टमध्ये मांडलेले आहेत. कंपनीला इंडस्ट्रीमध्ये कोणते धोके आहेत, कोणत्या संधी आहेत हे सुद्धा या सेशनमध्ये तुम्हाला सविस्तरपणे लक्षात येतं. उदाहरणार्थ कंपनीला कुशल कामगार मिळत नाहीत ही एक धोक्याची बाजू आहे. तर सरकारच्या अनुकूल धोरणांकडे एक संधी म्हणून पाहिलं जात आहे. आता आपण फायनान्शियल स्टेटमेंट्सकडे वळूयात. हा ॲन्युअल रिपोर्टचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. कोणतीही कंपनी तीन फायनान्शियल स्टेटमेंट सादर करते. पहिलं असतं ते म्हणजे profit and loss statement, दुसरं balance sheet आणि तिसरं असतं ते कॅश फ्लो स्टेटमेंट. आपल्या सिरीज मधल्या पुढील व्हिडिओमध्ये यातील प्रत्येक स्टेटमेंट आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. इथे आपल्याला आणखी एक मुद्दा समजून घ्यायचा आहे, तो म्हणजे ही स्टेटमेंट दोन वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये असतात. एक म्हणजे स्टँड अलोन आणि दुसरं म्हणजे कन्सॉलिडेटेड. आता हे स्टँड अलोन आणि कन्सॉलिडेटेड नक्की काय असतं, तर यासाठी आपल्याला कंपनीचं स्ट्रक्चर समजून घ्यावं लागेल. बऱ्याच मोठमोठ्या कंपन्यांना सबसिडरी कंपन्या असतात. उदाहरणार्थ जिओ लिमिटेड पाहिली तर ही रिलायन्स इंडस्ट्रीजची सबसिडरी कंपनी आहे. समजा रिलायन्सचा रेव्हेन्यू एक हजार कोटी रुपये आहे आणि जिओ लिमिटेड लॉसमध्ये असून सुद्धा त्यांचा रेव्हेन्यू मायनस तीनशे कोटी रुपये आहे. आता रिलायन्सच्या स्टँड अलोन स्टेटमेंटमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू एक हजार कोटी रुपयेच दाखवला जाईल, कारण स्टँड अलोन स्टेटमेंटमध्ये फक्त कंपनीचे स्वतःचे आकडे असतात. कन्सॉलिडेटेड स्टेटमेंटमध्ये मात्र असं नसतं. यामध्ये कंपनीच्या इतर सबसिडरी कंपन्या ज्या आहेत त्यांचे आकडे सुद्धा विचारात घेतले जातात. त्यामुळं कन्सॉलिडेटेड स्टेटमेंटमध्ये रिलायन्सच्या रेव्हेन्यूमधनं जिओचा लॉस मायनस केला जाईल, म्हणजे रिलायन्सचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू जो आहे तो एक हजार मायनस तीनशे बरोबर सातशे कोटी रुपये इतका होईल. हे फक्त उदाहरण आहे, परंतु कन्सॉलिडेटेड स्टेटमेंटमध्ये कंपनीच्या फायनान्शियल पोझिशनचे चांगले रिप्रेझेंटेशन असते. त्यामुळं अनालिसिस करताना आपण कन्सॉलिडेटेड स्टेटमेंटला जास्त महत्त्व देणार आहोत. आता आपण प्रत्यक्षात स्टेटमेंटकडे येऊयात. स्टेटमेंट देताना आधी संपूर्ण आकडेवारी दिली जाते, त्यातील एक एक डिटेल ही शेवटी तुम्हाला एक्सप्लेन केली जाते. उदाहरणार्थ इथे नॉन करंट ॲसेट्सच्या समोर नोट्स कॉलममध्ये दोन असं लिहिलेलं आहे. कंपनीचे नॉन करंट ॲसेट सातशे सव्वीस पॉईंट दहा कोटी इतके आहे, परंतु हे ॲसेट्स नक्की कोणकोणते आहेत त्याचं डिटेल विश्लेषण दोन नंबरच्या नोटमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. प्रत्येक मेट्रिकच्या समोर तुम्हाला नोटचा नंबर दिसेल. या सगळ्या नोट्स रिपोर्ट्समध्ये खाली दिलेल्या आहेत, परंतु आपण आता इतक्या डिटेलमध्ये जाणार नाही आहोत. financial statement समजण्यासाठी अतिशय सोपे आहेत, आपण त्यांना कॉम्प्लेक्स करणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सगळे स्टेटमेंट्स एक एक करून पाहणार आहोत आणि त्याची सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमधून annual report कसा वाचायचा याची एक बेसिक आयडिया तुम्हाला आली असेल अशी मी अपेक्षा करतो. समजा एखादी गोष्ट समजली नसेल तर व्हिडिओ तुम्ही पुन्हा पाहू शकता किंवा कमेंट्समध्ये तुमची शंका विचारा. बाकी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. जेवढे जास्त लाईक्स येतील तेवढ्या लवकर आम्ही या सिरीज मधला पुढचा व्हिडिओ जो आहे तो पब्लिश करू. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisapani.